शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांच्या भाजप प्रवेशाने कागल तालुक्याच्या राजकारणात उलथापालथ. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागल तालुक्याचे वातावरण विविध घडामोडींनी ढवळून निघाले आहे. यातच मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आणि बिद्री साखर कारखाना उपाध्यक्ष, शेतकरी संघाचे माजी राहिलेले प्रवीणसिंह पाटील हे लवकरच भाजप पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांच्या या प्रवेशामुळे कागल तालुक्यातील राजकारणावरती मोठा परिणाम होणार हे दिसून येत आहे. मुरगुड नगरपालिकेमध्ये पाटील गटाचे वर्चस्व राहिले आहे. नुकतेच त्यांचे ज्येष्ठ बंधू गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये प्रवेश करत मुश्रीफ गटाला बळ दिले होते. मात्र या दोन बंधूंमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दुफळी निर्माण झाल्यामुळे आता प्रवीणसिंह पाटील काय करणार याच्याकडे लक्ष होते. यानुसार त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन भाजपची वाट धरणार असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
माझं एक स्वप्न आहे की भविष्यामध्ये पाटील गटाचा जो निर्णय असेल तोच आमदार पाटील गटाचा असेल, एवढं मी आपल्याला सांगेन.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड. अशाच राजकीय बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.